आषाढी वारीनिमित्त सासवड येथून संत सोपानकाका पालखी सोहळ्यामध्ये BVG 108 अत्यावश्यक सेवा Kikvi sub centre emergency medical officer doctor Mandar Suresh Mali आणि एमर्जन्सी असिस्टंट दामोदर अहिरे यांनी सासवड ते पंढरपूरपर्यंत वारीसेवेत वारकरी यांची मोफत मनोभावे दिवसरात्र सेवा केली आहे. एमर्जन्सी सेवेमध्ये डॉक्टर मंदार माळी यांनी 72 एमर्जन्सी रुग्णांना हॉस्पिटलमध्ये सुखरूप नेलंय. तसेच OPDमध्ये 1450 रुग्णांना थंडी, ताप, खोकला, अंगदुखी, पायदुखी अशी सेवा ॲम्ब्युलन्समध्ये पुरवली आहे. ही सेवा करत असताना संत सोपानकाका महाराज पालखी अध्यक्ष त्रिवेण गोसावी महाराज, चोपदार मनोज रणवरे, अमय रणवरे महाराज आणि BVG zonal manager doctor Vitthal Bodke, district manager doctor Priyanka Jawale यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आहे. Pune Vaibhav news, Pandharpur.
Ramakrishna Hari. माझं नाव मंदार सुरेश, doctor Mandar Suresh Mali, emergency medical officer, BVG 108 Kikvi sub centre. गेली 10 वर्ष मी पालखी सोहळ्याचा आरोग्य सेवा पुरवण्याचं काम करतो. गेली 7 वर्ष सोपान काका आणि त्याच्या आधी 3 वर्ष माऊली आणि संत तुकाराम पालखी. या ठिकाणी आमचं कामाचं शेड्यूल असं राहतं की त्या ठिकाणी आपत्कालीन सेवेमध्ये रुग्णांना समजा चेस्ट पेन असेल किंवा पायाला काही लागलं असेल, कुठला ॲक्सिडेंट झाला असेल, तिथून त्यांना घ्यायचं आणि जवळच्या सरकारी दवाखान्यात नेईपर्यंत उपचार करून त्यांना व्यवस्थित पोचवायचं. मग राहिलेल्या वेळात आम्ही संध्याकाळचं त्या ठिकाणी OPD लावून त्याच्या दरम्यान आम्हाला मध्ये येणारा सरकारी दवाखाने तसेच ग्रामीण रुग्णालय त्यांच्याकडनं काही गोळ्या औषधं घेऊन ते दिंडीतील लोकांना पुरवायचं काम करतो. तर आत्तापर्यंत आपण 2 तारखेपासून आज 17 तारखेपर्यंत जवळजवळ 1450 ते 1500 OPD patient केले. त्याचप्रमाणे आपण जवळजवळ 72 म्हणजे इमर्जन्सी पेशंट, चेस्ट पेन असेल किंवा ॲक्सिडेंटल असेल, ॲबडॉमिनल पेन असेल, लूज मोशन, विकनेस अशा प्रकारचे पेशंट सरकारी दवाखान्यात व्यवस्थित पोचवण्याचं काम केलं. ह्या ड्युटी दरम्यान आम्हाला आमचे BVGचे district manager doctor Priyank Jawale sir, तसेच zonal manager doctor Vitthal Bodke sir, ADM Sujit Patil sir, Santosh Yanpure sir, तसेच माझे सहकारी की जे माझ्या पालखी ड्युटीमध्ये गेल्या 10 वर्ष सोबत असतात, की जे माझ्या 24 तास माझ्यासोबत काम करतात, असे आमचे पायलट म्हणजे इमर्जन्सी असिस्टन्स दामोदर आहिरे. त्याचप्रमाणे पालखी संत सोपान काका पालखी सोहळ्याचे दिंडी आपले ह्याचे मालक गोसावी सर, त्याचप्रमाणे आमचे पालखीचे चोपदार मनोज रणवरे सर, अभय रणवरे सर आणि आमचे बाकी पालखीचे अध्यक्ष निगडे, त्याचप्रमाणे धोंडीराम महाराज, या सर्वांनी आम्हाला पालखी ड्युटी दरम्यान खूप सहकार्य केलं की जेणेकरून पालखी ड्युटीमध्ये आमचं राहणं, खाणं आणि बाकीचे सगळे शेड्यूल्स, म्हणजे काही ठिकाणी इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स जात असताना त्यांना मार्ग करून देणं आणि आमची व्यवस्था व्यवस्थित करणं, यासाठी या लोकांचं सहकार्य लाभलं. त्यामुळं मी माझा पालखी सोहळा अगदी व्यवस्थित, सुखदायी, आरोग्यदायी, की तब्येतीला कोणतीही मला बाधा झाली नाही त्या ह्या लोकांच्या सहकार्यामुळं, की ह्यांनी आमची राहण्याची खाण्याची व्यवस्था व्यवस्थित केल्यामुळे. त्यासाठी मी खूप सारा धन्यवाद मानतो सर्वांचं. आणि मला अशीच माऊलींची आणि सोपान काकांची पालखी ड्युटीमध्ये सेवा करण्याचं, त्यांना आरोग्याची सेवा द्यायची संधी द्यावी ही विनंती करतो आणि त्यासाठी आत्तापर्यंत दिलेल्या संधीसाठी खूप सारं धन्यवाद.